फंडची टॅगलाईनच आहे, mutual fund is subject to market risk. Risk आहे तर मग आम्ही इन्व्हेस्ट कसं करायचं?
Yes, definitely it may be risky, पण रुपये मर
Month per month.
की अनेक वेळा आम्ही जाहिरातीतून बघत असतो की म्युच्युअल फंडमध्ये एसआयपी करा आणि करोडपती व्हा. तर म्युच्युअल फंडमध्ये एसआयपी करणारा प्रत्येकजण करोडपती होतो का?
नाही, प्रत्येकजण तर डेफिनेटली नाही होऊ शकत. हे मी नाही, असोसिएशन म्युच्युअल फंड ऑफ इंडियाचा डेटा सांगतो आहे. जर म्युच्युअल फंडमध्ये शंभर लोकं इन्व्हेस्ट करतायत, त्याच्यापैकी फक्त अकरा लोकं आहेत ते लाँग टर्म पंधरा ते वीस वर्षासाठी इन्व्हेस्टेड राहतात. तेच लोकं करोडपती बनत आहेत. आणि जे बाकीचे राहिलेले एकोणनव्वद लोकं आहेत ते within a five to seven years S I P stop करणार, एस आय पीमधनं पैसे काढून घेणार, हे असे करत आहेत. मी तुम्हाला एक एक्झाम्पल देतो. समजा तुम्ही दहा हजारची एसआयपी स्टार्ट केली एकवीस वर्षासाठी, ठीक आहे. तर ह्याच्यामधनं तुमची जो टोटल गेन बनतो आहे, तुम्ही इन्व्हेस्टमेंट अमाऊंट किती केली एकवीस वर्षासाठी दहा हजाराप्रमाणे पंचवीस लाख वीस हजार रुपये. तुमचा गेन झालेला आहे एक करोड सव्वीस लाख रुपये. तुमची इन्व्हेस्टमेंट अमाऊंट पंचवीस लाख वीस हजार रुपये काढून टाका आणि गो गेन जो आहे तुमचा एक करोड एक लाख रुपये. आपण कमीत कमी मार्केटने जे रिटर्न दिलेले आहेत बारा पर्सेंट तेच पकडलेले आहेत, ठीक आहे, कंपाऊंडिंगने. तर आपण ह्या एकवीस वर्षाला तीन स्लॅबमध्ये डिवाईड करूया. Phase one zero to seven years, phase two seven to fourteen years आणि लास्ट स्लॅब जो आहे आपला phase three fourteen to twenty one years. ह्याच्यामध्ये फर्स्ट स्लॅबमध्ये तुम्ही सेवन इयर्समध्ये इन्व्हेस्टमेंट किती करतात, आठ लाख चाळीस हजाराची. तुमचा जो नफा होतो आहे, प्रॉफिट होतो आहे, तो समथिंग अराउंड सेवन्टीन लॅक्स होतो आहे. तर तुमचा एक करोड एक लाखाला किती पर्सेंट आले, हे नाईन पर्सेंट गेन होतो तुमचा. सेकंड स्लॅबमध्ये तुम्ही इन्व्हेस्टेड किती करता, सिक्स्टीन लॅक एटी थाउजंड. तुमचा प्रॉफिट किती झाला, फोर्टी फाय लॅक्स, ठीक आहे. तर एक करोड एक लाखाला तुमचे जो तुम्ही नफा बघत असाल पर्सेंटेज वाईज तर ट्वेंटी पर्सेंटच होतो आहे. आणि लास्ट स्लॅब स्लॅबमध्ये तुमचा एक करोड एक लाखाला तुमचा twenty five lakhs twenty thousand investment अमाऊंटला profit होतो एक करोड सव्वीस लाख टोटल, ठीक आहे. तर मग तुम्ही विचार करा, तो जो स्लॅब आहे त्याच्यामध्ये तुम्हाला सेवन्टी वन पर्सेंट प्रॉफिट होतो आहे. तर मॅक्सिमम गेन तुम्हाला हा लास्ट स्लॅबमध्ये होतो आहे. आणि हे अकरा लोकच आहेत जे लास्ट स्लॅबपर्यंत टिकून राहतात आणि करोडपतीचे स्वप्न बघतात आणि पूर्ण होतात, जे की सर्वसामान्य माणूस झिरो टू सेवन इयर्समध्येच S I P stoppage withdrawal करून बाहेर होऊन जातो. तर तुम्हाला करोडपती बनायचं असेल तर तुम्हाला मार्केटला टाईम द्यावा लागतो, ठीक आहे. तर हे करोडपती स्वप्न तुमचं लाँग टर्ममध्येच अचीव होऊ शकतं.